दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
आमचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराबरोबर आदरणीय पवारसाहेब आणि आमचे प्रांत अध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि उद्यापर्यंत उमेदवार कोण असेल हे जाहीर केला जाईल आणि सगळ्यांबरोबर पॉझिटिव्ह चर्चा आहेच.
दोन उमेदवारांच्या नावाची चर्चा आहे, कुठे काही अडलंय की असं काही
संतोष चौधरींचं नाव नक्की झालंय असं काही आहे का? त्यांना मुंबईला बोलवून घेतलंय.
अजून आज अजून आज कुणाचंही नाव जाहीर होणार नाही आहे. उद्या जे आमचे तीन उमेदवार आहेत म्हणजे आदरणीय संतोषभाऊ चौधरी असतील, आदरणीय आमचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैयाचे पाटील असतील आणि त्याचबरोबर आदरणीय श्रीरामदादा पाटील असतील, हे तिघं अजूनही चर्चा त्या सगळ्यांसोबत झालेली आहे. उद्या यातला कोण उमेदवार असणार आहे हे पक्ष जाहीर करेल.
असं काय घडलं का की यावेळी उमेदवारी म्हणजे लोकसभा ही रोहिणी खडसे यांनीच लढावी अशी काही कुणी आग्रह, इच्छा वगैरे असं काही असं काही?
काहीच नाही. आमचे तीन उमेदवार आग्रही आहेत की त्यांना उमेदवारी मिळावी आणि या तिघांपैकी कुणाला उमेदवारी मिळावी यासाठी आजची बैठक आहे.
काय साधारणपणे निकष साहेबांकडनं किंवा काय अपेक्षा ठेवल्या गेल्या उमेदवारीबाबत?
निकष आणि अपेक्षा ज्या प्रत्येक उमेदवाराकडनं असतात त्याच अपेक्षा आहेत, नवीन काही वेगळ्या नाही आहेत.
नाही पण तरी.